शेतकरी आंदोलनाची दखल घेऊन योग्य ती ठेकेदारावरती कारवाई करावी, छत्रपती संभाजी महाराज, अन्यथा आंदोलन. रांजणी येथे स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे विविध मागण्यांसाठी सलग 4 दिवसांपासून आमरण उपोषण सुरू. पहिल्या दिवशी उपोषणकर्त्यांनी गळ्यापर्यंत घेतले स्वतःला पुरून. मौझे भीमानगर ते रांजणी, आलेगाव बुद्रुक रुई, आलेगाव खुर्द, गार अकोले, टाकळी टे चांदज, आढेगाव हा ग्रामीण मार्ग क्रमांक 128 असून हा रस्ता 5.500 मीटर करणे, तसेच भीमानगर चौक ते NTPC pump house Ujani ते रस्त्याचे निकृष्ट दर्जाचे काम चालू असून त्याची चौकशी होऊन दोषींवर कारवाई होण्याबाबत व उजनी ते NTPC pump house जाणाऱ्या रस्त्यात या झाडांची नुकसान भरपाई मिळावी आणि भीमानगर चौक येथे सर्व्हिस रोड होऊन कॅनॉलवरती पूल टाकावा या मागणीसाठी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे आमरण उपोषण सुरू आहे. या आंदोलनाची तीव्रता दिवसेंदिवस वाढत चालली असून या आंदोलनाला छत्रपती संभाजी महाराज यांनी भेट देऊन उपोषणकर्त्यांशी चर्चा करून सोलापूरचे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांना फोनवरून रांजणी भीमानगर चौकात बसलेल्या शेतकरी आंदोलनाची तातडीने दखल घेऊन स्थानिक ठेकेदार व इतरांवर कारवाई करावी, या भागातील शेतकरी संघटनेला व शेतकऱ्यांना योग्य तो न्याय देण्यात यावा, अन्यथा आम्हाला आंदोलनात उतरावे लागेल व सरकारला जाब विचारावा लागेल, असे छत्रपती संभाजीराजेंनी इशारा दिला आहे. या उपोषण ठिकाणी सर्व स्तरातून राजकीय विविध संघटनांचे पदाधिकारी यांनी भेटी देण्यास चालू केले असून आज दुपारी माढा विधानसभेसाठी इच्छुक असणारे अभिजित पाटील, संजय कोकाटे, शिवतेजसिंह मोहिते पाटील यांनी भेट देऊन उपोषणकर्त्यांशी चर्चा केली व पाठिंबा दिला. तसेच ॲडव्होकेट बाळासाहेब पाटील वरवडे, मनसे जिल्हाध्यक्ष प्रशांत गिड्डे, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार तालुका अध्यक्ष औदुंबर देशमुख, इतिहासकार श्रीमंत कोकाटे सर, भारतनाना पाटील, हरिभाऊ माने, राष्ट्रवादीचे मयूर काळे, समाधान अनपट, पै गणेश पाटील, सुरेश पाटील, संजय सोनवणे, नारायण गायकवाड, दिलीप पाटील, बाळासाहेब पाटील यांनी भेट देऊन पाठिंबा दर्शवला आहे. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हा उपाध्यक्ष प्रशांत पाटील यांनी वेळोवेळी पाठपुरावा करून देखील शासन वेळोवेळी खोटी आश्वासने देत असून आमच्या मागण्या ह्या रास्त असून कामाचा दर्जा चांगला असावा व ठेकेदार आणि प्रशासन यांची मिलीभगत असल्याचे स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हा उपाध्यक्ष प्रशांत पाटील म्हणाले.
NTPC pump house Ujani टे येथे जाणारा रस्ता हा काळी माती काढून रस्त्यावर खडीकरण करणे अपेक्षित असताना ठेकेदाराने हा रस्ता फुटभर उकरून रस्त्यावरच काँक्रिटीकरण केले आहे. हे काम अत्यंत निकृष्ट दर्जाचे झाले असून तसेच ग्रामीण मार्ग 128चे नूतनीकरण चालू असून 5.500 मीटरने सरसकट काम करणे गरजेचे झाले असून निकृष्ट दर्जाचे काम हे झालेले असताना हे काम नीट होणे गरजेचे असून या मार्गाने रुई देवस्थान हे सोलापूर जिल्ह्यातील प्रसिद्ध असे देवस्थान आहे. मंगळवार, शुक्रवार, रविवारी लाखो भाविक या ठिकाणी रस्त्याने ये जा करीत असतात. रांजणी देवस्थान पण याच रस्त्याला आहे. तसेच हजारो विद्यार्थी शाळेसाठी याच रस्त्याने ये जा करतात. तसेच या रस्त्याला भरपूर गावे, कारखाने, मंगल कार्यालय असून हा रस्ता पुढे नरसिंगपूर देवस्थान या रस्त्याला जोडला आहे. परंतु या रस्त्याची खूप वाईट अवस्था आहे. खूप निकृष्ट दर्जाचे काम सुरू असून चालू पावसाळ्यात देखील हा रस्ता 6 महिनेही टिकणार नाही, असे स्वाभिमानी शेतकरीचे जिल्हा उपाध्यक्ष प्रशांत पाटील यांनी सांगितले. तसेच उजनी टे येथील NTPC pump हाऊसकडे जाणाऱ्या रस्त्याच्या कडेला असणारी फळांची झाडे यांचा पंचनामा होऊन वर्ष झाले, परंतु अद्यापही संबंधित शेतकऱ्यांना त्याचा मोबदला मिळाला नाही. सतत उडवाउडवीची उत्तरे मिळतात. भीमानगर चौक येथे डिव्हायडरसाठी व सर्व्हिस रोडसाठी 3 वेळा आंदोलन करून देखील निर्णय होत नाही. यासाठी 3 वेळा आंदोलन केले आहे. हे आमरण उपोषण रांजणी पाठी येथे सुरू आहे. या ठिकाणी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे माढा तालुका अध्यक्ष प्रताप पिसाळ, विठ्ठल मेटे, जीवनदास मेटे, नानासाहेब मेटे, ज्योतिराम मेटे, विष्णू पानबुडे, बाळासाहेब पानबुडे, पै रमेश पाटील हे उपस्थित होते. आज 24 तास न्यूजसाठी कॅमेरामन प्रदीप पाटीलसह प्रतिनिधी भारत जगताप, टेंभुर्णी.
नमस्कार, AJ24 तासमध्ये आपले सर स्वागत आहे. गेल्या 3 दिवसापासून भीमानगर चौकामध्ये स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने आमरण उपोषण सुरू आहे. त्यांच्या विविध मागण्याच्या बाबतीत आमरण उपोषण चालू आहे. NTPCच्या कामामध्ये भ्रष्टाचार, देशमुख अँड देशमुख कंपनीने केलेल्या रस्त्यामध्ये भ्रष्टाचार इत्यादी मागण्यासंदर्भात उपोषण सुरू आहे भीमानगर चौकामध्ये. या संदर्भात भेट देण्यासाठी छत्रपती संभाजीराजे हे या ठिकाणी भेट देण्यासंदर्भात आलेले आहेत. आपण जाणून घेऊया त्यांचे मत काय आहे. नमस्कार राजे.
मी आज कार्यक्रमाला निघालो होतो सोलापूरच्या साईडला आणि मला कळालं, श्रीमंत कोकाटे साहेबांचा मला फोन आला की काल प्रशांत पाटील स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे हे इथं उपोषणाला बसलेले आहेत भीमानगर चौकात किंवा या रांजणी गावाच्या या परिसरात, आणि त्याची मागणी रास्त आहे. तिथं आज अनेक अपघात इथं झालेले आहेत. त्याची दखलसुद्धा अजून शासनाने घेतली नाही, सरकारने घेतली नाही, संबंधित सिस्टमने घेतली नाही. इथं 24-25 गावांना सुद्धा जो मार्ग अंडरपास पाहिजे तो सुद्धा नाही आहे इथं. आणि म्हणून वेळोवेळी त्यांनी प्रशांत पाटलांनी इथं आंदोलन केलं. काल तर ते स्वतः बोलून घेतले. ते काय बोलून घेतलं म्हणजे फार मी त्याला समर्थन करणार नाही, अशा पद्धतीने त्यांनी त्यांना विनंती केलेली. पण आत्ताच मी जिल्हाधिकाऱ्यांशी बोलण्याचा प्रयत्न केला, त्याचा फोन स्विच ऑफ आहे. RDCचं सुद्धा लागला नाही. शेवटी तहसीलदारांना निरोप सगळा दिला. तहसीलदारांच्याकडनं मी अपेक्षित हेच ठेवतो की कलेक्टरांची मला फोन करावा आणि सांगावं की हा प्रश्न कसा सोडवू शकतात. की नुसतं यांनी शेतकऱ्यांचे प्रश्न नुसते उठवायचे आणि हा विषय आंदोलन करून तसं चालणार नाही. त्याचा मार्ग निघाला पाहिजे. इथं जेन्युनली इथं ॲक्सिडेंट झालेले आहेत, 50-60 केसेस इथं झालेले आहेत. त्यात त्वरित जिल्हाधिकारी याकडे लक्ष घालावं, संबंधित ज्या काय नॅशनल हायवे अथॉरिटीसुद्धा आहेत त्यांनीसुद्धा याच्यात लक्ष घालावं आणि हा प्रश्न सोडवायला पाहिजे. नाहीतर आम्हाला मग ते स्वाभिमानी शेतकरी संघटना असेल, स्वराज्य असेल, हे सगळे एकत्र येतील आणि सरकारला आम्ही जाब विचारू.
शेतकरी संघटनेचे जिल्ह्याचे उपाध्यक्ष, शेतकरी नेते प्रशांतजी पाटील साहेब यांनी आज आपल्या भीमानगर इथे, भीमानगर ते रांजणी, अकोले, आलेगाव, आडेगाव या 17 किलोमीटर कामामध्ये निष्कृत दर्जाचं काम झालं आहे व त्याचे रुंदीकरण व्हावे यासाठी आमरण उपोषणाची त्या ठिकाणी सुरुवात केली. त्याचबरोबर या ठिकाणी आपल्याला उड्डाणपूल भीमानगर रांजणी इथे सर्व्हिस रोड आणि उड्डाणपूल व्हावा अशा प्रमुख मागण्यांसाठी व NTPCला रोड जाणार आहे त्यातील जे झाडाचं नुकसान झालं आहे त्याची नुकसान भरपाई मिळावी अशा विविध 4-5 मागण्यांसाठी उपोषण केलं आहे. खऱ्या अर्थानं उपोषण करायची तालुक्यातल्या लोकप्रतिनिधींच्या काही बगलबच्चांमुळं त्या ठिकाणी वेळ येते असं या ठिकाणी चर्चा होते. ही खऱ्या अर्थानं आजच्या तारखेला लोकप्रतिनिधींसाठी नामुष्कीची बाजू आहे. आज लोकप्रतिनिधींनी ह्या विषयाला बगल दिल्यामुळं प्रशासनाला आम्ही त्या ठिकाणी संपर्क साधला आहे. प्रशासन यात तोडगा काढेल आणि यांच्या मागणीला न्याय देईल आणि भविष्यात आम्ही देखील या मागणी लावून धरून वरिष्ठ लेवलवरती याचा निपटारा करण्यासाठी व या भागातल्या शेतकऱ्याला, त्या सामान्य लोकाला त्या ठिकाणी न्याय देण्यासाठी आम्ही त्यांना पाठिंबा देण्यासाठी आज या ठिकाणी आलो.
स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हा उपाध्यक्ष प्रशांत पाटील यांनी देशमुख अँड देशमुख कंपनीच्या विरोधात रस्त्याच्या कामामध्ये भ्रष्टाचार व निकृष्ट दर्जाचे काम करून फसवणूक केल्याबाबत आमरण उपोषण आज सलग 3 दिवस झाले चालू केले आहे. तरी प्रशासनाने या बाबतीत अजूनही काही दखल घेतलेली नाही. त्या बाबतीत त्यांचं काय मत? व आत्ताच थोड्या वेळापूर्वी छत्रपती संभाजी महाराजांनी या उपोषणस्थळी भेट दिलेली आहे. याबद्दल काय तुमचं म्हणणं आहे प्रशासन?
आज उपोषणाचा तिसरा दिवस आहे. रांजणी ते गाराकुले ते आडेगाव या कामाचे कॉन्ट्रॅक्ट देशमुख अँड देशमुख कंपनीने घेतलेलं आहे, परंतु हे काम अतिशय निकृष्ट दर्जाचं होत आहे. डांबर म्हणून ऑइलचा वापर केला जातोय. काळ्या मातीवरती खडीकरण, मुरमी कॉन्क्रिटीकरण केलं जात आहे. त्यामुळं हा रस्ता टिकणार नाही, कारण पाठीमागं बी कोंढार भागात बऱ्याच वेळा रस्ते झाले, परंतु रस्ते टिकले नाहीत आणि कायमच कोंढार भागात रस्त्याचा प्रॉब्लेम आहे. आपल्या तालुक्यात 35 वर्ष झालं कुठलाही रस्ता चांगला नाही, अपवाद वगळता. त्यामुळं आमची प्रमुख मागणी आहे, या ठिकाणी या रस्त्याची सखोल चौकशी प्रशासनाने करावी आणि संबंधित ठेकेदारांवर कारवाई करून या ठिकाणी चांगल्या रस्त्याचं काम करावं, अशी आमची प्रमुख मागणी आहे. दुसरी मागणी आहे की भीमानगर चौक ते NTPC pump हाऊसपर्यंत रस्ता चालू आहे NTPCचा. त्या रस्त्यामध्ये शेतकऱ्यांची आंब्याची, नारळाची झाडं येत आहेत, परंतु त्या शेतकऱ्यांना कुठल्याही प्रकारची नुकसान भरपाई प्रशासन देत नाही. त्यासाठी शेतकऱ्यांनी वारंवार आंदोलन केली, पत्र दिली, पण त्याची दखल प्रशासन घेत नाही. त्याही कामात खूप मोठा भ्रष्टाचार आहे आणि तेही काम देशमुख आणि देशमुख कंपनीनंच घेतलं आहे. तरी या दोन्ही कामाची चौकशी होऊन आणि शेतकऱ्यांना झाडाची नुकसान भरपाई मिळावी, अशा प्रमुख मागण्या. तसेच आम्हाला भीमानगरला डिवायडर नाही, सर्व्हिस रस्ता नाही. या कोंढार भागाला आउटसाईडने जावं लागतं, इथं उड्डाण पूल नाही. या प्रमुख मागण्या घेऊन आम्ही या ठिकाणी 3 दिवस झालं उपोषण करतोय, परंतु प्रशासन दखल घेत नाही. उद्या स्वातंत्र्य दिन आहे. आम्ही या विषयावर ठाम आहे की आमच्या मागण्या मान्य नाही झाल्या तर आम्ही या ठिकाणी उठणार नाही. आताच आपण पाहिलं, अर्ध्या तासापूर्वी छत्रपती संभाजीराजेंनी इथं येऊन आम्हाला आमच्या उपोषणास्थळी भेट देऊन पाठिंबा दिलेला आहे. तरी मी या ठिकाणी प्रशासनाला इशारा देतोय की तुम्ही याची गंभीर दखल घ्यावी आणि योग्य तो निर्णय घ्यावा, नाहीतर आम्ही या ठिकाणी मागे हटणार नाही.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या AJ24Taas News Maharashtra या चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.